आज आपल्याकडे स्वप्नील दादा आपल्याकडे आलेले आहेत आणि आपण आता स्वप्नील दादा ह्यासाठी आलेले आहेत की आपला जो भीमा आहे तो आज चाकणला जाणार आहे आणि आपण जे शेतकरी ग्रुप आहोत आपले, जशी आपल्याला मदत होईल, करता येईल दुसऱ्यांना, तर तशी आपण करत असतो. आता जे आपले सत्तार दादा आहेत हे इकडे येणार गाडी वगैरे घेऊन, त्याच्यापेक्षा आपण काय केलेलं आहे, जे आपले स्वप्नील दादा आहेत ते कामानिमित्त इकडे येत असतात, त्यांची गाडी आहे, मग त्यातूनच आपण भीमाला आपल्या तिकडे पाठवणार आहोत चाकणला आणि तिथून मग ते सत्तार दादा स्वप्नील दादांच्या इथनं घेऊन जाणार आहेत. तर आता स्वप्नील दादा स्वतः आलेले आहेत, आपण स्वप्नील दादांनाच विचारू की मेंढी पालनाला त्यांचा स्वतःचा जो अनुभव आहे तो कसा आहे. तर दादा, तुम्ही मेंढ्या वगैरे आणलेल्या आहात, कितीला मेंढ्या आणल्यात आणि कुठून आणल्यात मेंढ्या? तसंच ज्या मेंढ्या आणलेल्या आहेत त्या खरंच नारी सुवर्ण आहेत का?
मी काही ज्या मेंढ्या आहेत, ऑलमोस्ट 17 मेंढ्या मी जे घेतलेल्या आहेत त्या फलटणमधनं एका शेतकऱ्याकडनंच घेतल्या आहेत. तर त्यांची जी प्राईस रेंज आहे ती मी 25,000नी खरेदी केली आणि ताईंकडनं ज्या 7 मेंढ्या घेतल्या तर त्या एक 2.5-3 महिन्याच्या ह्या होत्या, तर त्या मी 10,000नीच खरेदी केल्या. तर आणि त्यांची जी क्वालिटी आहे ती आत्ता पण म्हणजे 6-7 महिन्याची झालेली आहे, तर खूप चांगली क्वालिटी आहे.
तर तुमचं म्हणजे मेंढी पालनातलं आणि जी नारी सुवर्ण आता बोलतोय आपण, तर खरंच नारी सुवर्ण आहेत का त्या 10 मध्ये घेतलेल्या?
ते 100% नारी सुवर्ण आहेत आणि मला माहिती आहे, माझा त्यांच्यावर खूप विश्वास तर आहेच, पण जरी त्या नसल्या तर मला माहिती की त्या रिटर्न घेतील, पण ती वेळच येणार नाही. कारण की इथं खोटं बोलून जे आमचे रिलेशन किंवा डेव्हलप झालेले आहे आतापर्यंत ते होणारच नाही आहे. कारण ते एक वर्ष झालं मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि भरपूर चांगली माहिती त्यांच्याकडनं भेटते आम्हाला फोन करून किंवा चॅनलच्या माध्यमातून. तर ते आहेत, ते रिअल फॅक्टच आहे, त्याच्यात काय हे नाही.
म्हणजे नारी सुवर्ण 10,000त ही आपल्याला भेटते.
हो, 100%.
ओके. आता तसं बघायला गेलं तर मी तर सांगत असते तुम्हाला की मी अंगुठा छाप आहे, तर काही ना असं नको वाटायला की माझ्यासोबत जे शेतकरी जुळलेले आहेत ते पण तसेच अंगुठा छाप आहेत. तर आपले हे दादाही खूप चांगले शिकलेले आहेत आणि आपले बाकीचे जे शेतकरी आहेत त्यांचं पण शिक्षण खूप चांगलं आहे. आता शिक्षणासोबत जर बघायला गेलात तर आपलं जे शिक्षण तर असणं गरजेचंच आहे, त्याच्यासोबत आपले जे विचार आहेत, आता माझे बघा मी अंगुठा छाप आहे पण जे व्यवसायातले विचार आहेत ते माझे खूप उत्साह आहेत आणि त्याच्यासोबतच शिक्षण जर जोडलं तर अनेकच चांगलं आहे. म्हणजे व्यवसायाचे जे विचार आणि शिक्षण हा जोडला गेला तर खूप मस्त व्यवसाय होऊ शकतो. तसंच दादा, मी प्रत्येक टायमाला बोलत असते की जो चारा वगैरे आहे, चारा नियोजन चांगलं पाहिजे, चारा हा क्वालिटीची पाहिजे मेंढरांसाठी आणि चारा हा महत्त्वाचा भाग आला आपल्या व्यवसायात. तसंच तुमच्या आता एका मेंढीला चाऱ्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे, तर तुम्ही काय ह्या चाऱ्याविषयी सांगू शकाल?
हो.
ॲक्च्युली चाऱ्यामध्ये जर पाहिलं गेलं तर सरांच्या मार्गदर्शना, ताईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे हे करतोय, कारण हे जे मी आता एक वर्षच झाले आणि नारी सुवर्णामध्ये हार्डली मी एक 6 महिने झाले मी ह्या याच्यामध्ये हे आलोय, पण त्यांची जी माहिती आहे तर ती फुकट भेटते आम्हाला, की आम्हाला त्यांच्यासारखे 4-4 5-5 वर्ष काय करायची गरज नाही R&D नाही का, जे त्यांनी केलेले आहे खाद्यामध्ये असेल, त्यांच्या वाढीसाठी असेल, क्वालिटीमध्ये कशी डेव्हलप करता येईल, तर त्यांचं जे खाद्य नियोजन आहे ते आता मी फॉलो करतोय. आणि माझं जे चुकलं होतं, ज्या पावसाळ्यामध्ये मी 2-2 3-3 दिवसाचा ओला चारा त्यांना दिला होता कटिंग करून ठेवून, तर त्याच्यामुळे त्यांना बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं. आता एक मेंढी जरा ती आहे जरा सिरियस आहे, बट होप सो होईल ती कवर. आणि त्यांचं जे चारा नियोजन आहे मुरघास आणि सुक्या चाऱ्यामधले कडबा कुट्टी वगैरे ते खूपच चांगले आहे. आणि तो जो रिझल्ट आहे तर तो म्हणजे अफलातून आहे की आपण तो ज्यावेळेस स्वतः आपण ते आपल्या शेडमध्ये वापरू त्याच वेळेस ते आपल्याला कळणार आहे, अदरवाईज ते आपल्याला ते समजणार पण नाही. कारण त्यांनी जे 4-5 वर्ष त्याच्यामध्ये R&D करून हे केलेले आहे ते आपल्याला डायरेक्ट फुकट भेटल्यामुळं त्याची किंमत आपल्याला आहे आणि काही शेतकऱ्यांनाच ती पण मला त्याचा अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे मुरघास आणि कोरडा जो चारा आहे, कडबा कुट्टी असेल किंवा जे तुमच्याकडं तुमच्या लोकल एरियामध्ये तुम्हाला जे अवेलेबल होईल त्याची कुट्टी तुम्ही देऊ शकता. ताईंनी ऑलरेडी सगळ्या व्हिडिओमधनं त्यांच्या सांगितलेलं आहे काय काय करायचं काय नाही. आम्ही तर 100% त्यांनाच फॉलो करतो. इवन त्यांना ते म्हणत असतील की मेडिसिनची मला काही नॉलेज नाही आहे, पण ते माझ्या खूप वेळा त्यांनी मेडिसिन जे सांगितलेले आहे त्या आम्ही यूज केल्या आणि त्याचा मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
पण असं आहे की चारा आता त्यांच्या मेंढीला जो प्रॉब्लेम झालेला आहे हा मी प्रत्येक टायमाला सांगत असते, पावसात आपला चारा नियोजन असणं गरजेचं आहे. कुठलाही भाग असू दे, माझा असला तरी, आता अति पावसाचा असू दे, कमी पावसाचा असू दे, पावसात हा प्रॉब्लेम येतोच येतो चाऱ्यामुळे. आणि चाऱ्यामुळे समजा कुजलेला चारा असेल किंवा गोगलगाय, ह्याच्यामुळे इन्फेक्शन होतो आपल्या मेंढरांना. आणि ती हलकी म्हणजे समजा एकदम म्हणजे त्यांचा जो जीव आहे तो थोडा छोटा आहे आणि त्यांना हेल्दी जर दिलं तर मात्र चांगलं आहे. तसंच दादा, आता आमच्यासोबत तुम्ही एवढा व्यवसाय जोडला गेलेला आहे, तर आमच्यासोबत तुम्ही आता जोडल्या गेल्यापासून काय अनुभव सांगू शकाल की आमच्यासोबत कसं वाटतंय तुम्हाला?
ॲक्च्युली काय म्हणतात की मार्केटमध्ये प्रत्येकजण जे आहे आजकाल, मी पण ऑलमोस्ट 15 वर्ष झाले की मार्केटमध्येच आहे, पण माझी फील्ड इंडस्ट्रियल फील्ड आहे आणि मी आता शेती तर आपण काही शेतकरी असल्यामुळे ते आपल्या रक्ताचं असल्यामुळे ते लहानपणापासून करतोय. पण ही जी आवड होती मला मेंढी पालनाची, तर ती एक वर्षापासून तुमचं चॅनल पाहूनच आवड निर्माण झाली आणि ते मेंढी पालन चालू केलं. आणि याच्यामधला जो एक्सपिरियन्स आहे तर खूप छान आहे आणि तुमचे वेळोवेळी मार्गदर्शन भेटत असतं, त्याच्यामुळं चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हां.
तर आता आमच्या इकडचं वातावरण तुम्ही बघताय, आत्ता ही काय परिस्थिती इथे शेडवर आहे तीही बघताय, तरी पण आपली मेंढरं व्यवस्थित आहे.
<laughs>
मग ह्याच्याबद्दल काय सांगू शकताल? हे खरं आहे का आपलं, नाहीतर मी असेच हवेत फेकते?
ॲक्च्युली ज्या लोकांना आहे ना, मी 1-1.5 वर्ष झाले यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. जे आपण तुम्ही महाबळेश्वरला जर कोण गेला असेल तर तिकडचं जे क्लायमेट जर तुम्ही पाहिलं असेल ना, तर सेम क्लायमेट हे इथंच आहे. सो हे एक महाबळेश्वरच आहे इक्विव्हॅलंट. तर तुम्ही इकडे या आणि मग तुम्हाला कळेल. इकडे म्हणजे आता मी चाकणला राहतो, तर तो आमच्या एरियामध्ये पाऊस कमी जास्त वगैरे होत असतो. पण इकडं जर कुणाला चारा नियोजन करायचं असेल, आता बाहेर आम्ही इतकं गेलोय तर इतकं फॉग आहे की एक 15-20 फुटापर्यंत दिसत नाहीये काय. म्हणजे ह्या क्लायमेटमध्ये आणि ॲक्च्युली आपण जे थंडी जी म्हणतो महाबळेश्वरला आपण फील करतो ती सेम इथंच आहे. त्याच्यामुळं ह्या क्लायमेटमध्ये हा धंदा करणं हे खूप इम्पॉसिबल टास्क आहे. पण त्यांचं जे खाद्याचं नियोजन आहे त्याच्यामध्ये त्यांनी बिफोर आपल्या उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये त्यांनी तो सगळ्या त्यांचा स्टॉक वगैरे करून ठेवल्यामुळं आत्ता ह्या मेंढरांना ते इतकं इझी जाते. आणि ॲक्च्युली त्यांच्याकडे त्यांनी जे सांगितलं नेपियर वगैरे, तर मी सगळ्या शेतकऱ्यांना ते सांगतो की सरांकडे पण रिपोर्ट मी पाठवलेले आहेत नेपियरचे आणि मका आणि बाकीच्या याचे सुद्धा. तर आम्ही ते म्हणजे आपल्या कृषी जे विद्यापीठ आहे त्यांनीच ते रिपोर्ट दिलेले आहे. तर शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही नेपियर लावू नका कुणीच. आणि ताईंनी पण ते वापरलेले आधी, पण आता ते नाही आहेत. पण त्यांची आता मेंढ्यांची क्वालिटी जर पाहिली तर खूप छान आहे. आणि ह्या वातावरणामध्ये जर मेंढी पालन कुणाला करायचं असेल ते अशक्य आहे, पण ते इथं जर तुम्ही पाहिलं तर ते शक्य करून दाखवलेलं आहे त्यांनी.
तर बघू शकता, दादाही सांगतायत की तुम्ही शक्यतो नेपियर लावू नका आणि नेपियर मुळे काही क्वालिटी होते. आता जसं आम्ही नेपियर काढलंय तर आता दादा तुम्हाला प्रत्यक्ष सांगतायत की क्वालिटी ही बदललेली आहे. त्यासाठी सांगत असते की चारा नियोजन आपला ओके पाहिजे. आता दादा, नारी सुवर्णाचा मेल हा मी तर प्रत्येक टायमाला सांगतच असते मारताय, पण माझ्याकडनं न नेता तुम्ही बाहेरनं आणलेला मेल आहे.
हो.
तुमच्याकडे तो काय करतोय शेडवर आणि कसा आहे?
ॲक्च्युली माझ्याकडे आत्ता टोटल 35 मेंढ्या आहेत. त्यातल्या 7 मांडग्याळ आहे, त्यामध्ये एक नर आहे मांडग्याळचा आणि बाकीच्या 17 मोठ्या मेंढ्या आणि बारीक 7 आहेत, त्यात नारी सुवर्णाचा एक मेल आहे. तर ॲक्च्युली तो इतका त्रास देतोय की आतमध्ये खायला जरी टाकायला गेलं तरी तो मारतो. त्याला आपण जर अपोज केलं त्याला हे करायला तर तो अजून ॲग्रेसिव्ह होतो. आणि बाकीचा जो मांडग्याचा नर मोठे माझ्याकडे 3 नर होते तर तो त्यांना एकटा उरून पुरायचा. म्हणजे त्याची जे आपण एनर्जी ताकद जी म्हणतो त्याचा आपण अंदाजा लावूच शकत नाही. खूप ॲग्रेसिव्ह असतात ते ॲनिमल, बट प्रेमाने आपण त्यांना हे केल्यावर होतातच. बट नारी सुवर्णाचं जे खरंच जो नर आहे तो त्याची ताकद आणि अफलातून येतो नर कम्पेअर टू अदर आपण जे हे बोलतो जाती ज्या आहेत. तर मला त्याचा अनुभव आलेला आहे.
छान आहे.
दादांना अनुभव आलेला आहे मेल कसा आहे. तर दादा, काही ना असं वाटतंय की आपण हे जे मेल आहेत ते म्हणजे नारी सुवर्ण किंवा मेल वगैरे घेऊन रानातनं वगैरे चारू शकतो. तर रानातनं वगैरे चारताना मी सांगते प्रॉब्लेम, पण तुम्ही स्पष्ट सांगू शकता रानात ही चारण्यासारखी आपली मेंढरं किंवा मेल हा रानात सोडून चारू शकतो का?
अजिबात नाही. त्याला नंतर तुम्हाला पकडायचं जरी म्हटलं तरी तुमचा अर्धा एक तास वेळ जाणारच आणि तुम्ही एकटे तर पकडू शकत नाही. 4-5 जण ज्यावेळेस लागणार तुम्हाला त्यावेळेस तो मित्रपरिवार गोळा करूनच तो तुम्हाला पकडावा लागणार. तो इतका मी सोडला होता त्याला, इतका उड्या मारतो आणि बाकीची मेंढरं पण ऐकतात आपली, नाही असं नाही, पण ते खूप त्यांना मोकळं वातावरण भेटलं की खूप उड्या मारतात. आणि नारी सुवर्णाचा मेल तर मोकळ्या वातावरणामध्ये सोडून त्यांच्या मागे फिरून आपण त्यांना चारणं वगैरे ते खूप इम्पॉसिबल आहे.
तर बघू शकता दादांनी काय सांगितलेलं आहे. जसं म्हणजे मी सांगते ते मीच नाही, तर जे माझे शेतकरी आहेत, आता हे स्वप्नील दादा आहेत, आता मी तर अंगुठी छाप आहे सांगते, पण दादा शिकलेले आहेत, त्यांना पण अनुभव आलेला आहे ह्या व्यवसायातनं. तर बघू शकता त्यांचा स्वतःचा त्यांनी अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे. आणि खरंच दादा, तुम्ही सांगितल्याबद्दल खरंच धन्यवाद. पण एक आहे की आमच्यासोबत आता हा जो व्यवसाय करताय, जो आमचा चारा नियोजन वगैरे आहे किंवा सांभाळायचं वगैरे, हे एकदम परफेक्टली आहे. जसा विकण्याचा जो आपण आता रेट वगैरे ठेवलेला आहे आपल्या नारी सुवर्णाचा, तसं बघायला गेलं तर महाग बोलतायत, पण जो आपण शेतकऱ्यांसाठी हा रेट वगैरे ठेवलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकताल की हा ओके माझा जो विचार आहे तो व्यवस्थित आहे की काही चुकीचा आहे?
ॲक्च्युली मी आधीच सांगितले की यांनी 4-5 वर्ष या फील्डमध्ये गेलेले आणि काय होते, मी एक वर्ष आलोय किंवा याच्या आधी 5-10 वर्ष लोक काही काम करत असतील याच्यावरती, पण हे जे क्लायमेट आहे ह्या क्लायमेटमध्ये त्यांनी जे सक्सेस करून दाखवले हे, आणि जर अनसक्सेस जर असतं तर हा रन झाला नसता फार्म, तो आता कंटिन्यू चालूमध्ये आहे नाही का. आणि याच्यामध्ये ॲक्च्युली काय बोलतो आपण, क्वालिटी त्यांनी मेंटेन केलेली आहे, सगळंच चांगलं आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटते की तो
तर आपण हे सांभाळू शकायला एकदम ओके आहे.
100% हेच मी ब्रीड म्हणतो की आपण सांभाळावं. आणि जी प्राइस रेंज त्यांनी ठेवलेली आहे, आणि मी पण इव्हन माझ्याकडे जर फ्युचरमध्ये ज्या हे पिल्ले येणार आहेत तर ती पण मी 10,000च्याच रेंजनी विकणार आहे. जे 2.5-3 महिन्याचे पिल्लू असेल हॉटेवर, तर ते पण पिल्लू मी 10,000च्याच रेंजला विकणार आहे, कारण मला माहिती आहे 2-3 पिल्लं होणार आहे, तर ते ॲक्च्युली त्याच प्राईजमध्ये गेलं पाहिजे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडू पण शकतं. जर 25 आणि 30 हजार रुपये देणार तर ते ॲक्च्युली नाहीच पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळं माझी पण तीच रेंज असणार आहे आणि आहे रिअल फॅक्ट आहे ती.
दादा पण त्याच रेंजमध्ये विकणार आहे जेव्हा त्यांच्याकडे अवेलेबल होणार आहे, विकायला जास्त प्राणी होतील तेव्हा. तर बघू शकता आपले जे शेतकरी आहेत, आपल्यासोबत जे ग्रुपने आहेत, त्यांचं सर्वांचे असेच विचार आहेत. तर दादा धन्यवाद आपल्याला ही माहिती दिल्याबद्दल आणि स्वतःचा मत मांडल्याबद्दल खरंच धन्यवाद. कारण की काय होतंय, काही ना जे प्रॉब्लेम म्हणजे काही टेन्शन असतं, काही विचार असतात ह्या व्यवसायाबद्दल, काही शंका असतात, त्या तुम्ही दूर केलेल्या आहात. खरंच तुमचं धन्यवाद.
Thank you. मी आलो होतो इकडे माझ्या इंडस्ट्रियल कामानिमित्तच, बट एक काय म्हणतात, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जे सत्तर भाई आहे ते येऊ शकले नाही त्यांच्या कामानिमित्त, बट मी त्यांना पोस्ट करेल उद्या. आणि ही आहे रिअल फॅक्ट. आणि ताईंचं जे मी बोलतोय की फुकटचं हे मार्गदर्शन आहे आपल्याला, नाहीतर हे आपण 4-5 वर्ष ज्यावेळेस जातात आपले R&D करायला स्वतःचे, त्याच्यामुळे आपले प्राणी मरतात, चारा नियोजन फेल होतं. तर हे फुकटचं भेटलेले आहे आपल्याला. तर ते मी सर्व शेतकऱ्यांना सांगेन की तुम्ही ते त्यांना फॉलो करा. भले तुम्हाला ज्या समस्या असतील त्या 100% ते सॉल्व्ह करतील, मला विश्वास आहे, कारण मला केलेला आहे. पण त्यांचं जे R&D केलेलं आहे आत्तापर्यंत ते खूप त्यांचं, आणि तो फार्म एवढा डेव्हलप करून रन चालू आहे, खूप छान आहे. तर धन्यवाद मला त्यांनी संधी दिल्याबद्दल.
आणि एक असं आहे की काही लोकांची खूप इच्छा असते, जास्त प्राणी सांभाळायचे आहेत मला, खूप सारे प्राणी पाहिजेत. तर मी सांगत असते की कमी, तर कमीपासनं सुरुवात केलेली त्याच्यात शिकण्यात येतंय की जास्त प्राण्यांमध्ये शिकण्याला भेटणार.
नाही, ॲक्च्युली मी पण प्रत्येक शेतकऱ्यांना सांगेल की आपली जी सुरुवात आहे तर ती छोट्यापासूनच झाली पाहिजे. कुठलेही आपण बिझनेस करायचं म्हटलं तर आपले आई वडील किंवा जे आपले आजोबा आहेत सगळे सांगत असतात की सुरुवात ही नेहमी छोटी असावं. तर ॲक्च्युलीमध्ये तीच सुरुवात आपण छोटीच केली पाहिजे 5-10 प्राण्यांपासून. आणि ज्यावेळेस तुम्हाला यांचे आजारपण, खाण्याचं नियोजन, सगळं ह्या दोनच गोष्टी आहे नॉर्मली याच्यामध्ये. विकण्याचं नियोजन सगळ्यांना माहिती आहे, आपलं लोकल मार्केट आहे, तिथं आरामशीर जाऊ शकतो हे ब्रीड जे आपण प्राईस रेंज ठेवली आहे, किंवा तुम्ही कटिंग मार्केटला पण इव्हन. आणि मी तर जो फोकस करतोय आपण तो कटिंग मार्केटच करतोय, त्याच्यामुळे आहे ना की खूप चांगली ब्रीड आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी मी तर शेतकऱ्यांना म्हणाल तुम्ही हे करा याचा.
तर आता आपला हा भीमा आता सत्तारभाईंकडे जात आहे. तर सत्तारभाई, आता तुमचा हा भीमा झालेला आहे, तो तुमच्याकडे येत आहे आणि त्याला खूप प्रेमाने सांभाळा. आमचा लाडका भीमा आहे हा.